हनुमान मंदिर सभागृह भक्तनिवासाचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं, भाविकांचे ग्रामपंचायतीला निवेदन. हेरवाड येथील प्राचीन ग्रामदैवत श्री हनुमान मंदिराच्या बांधकामासाठी विविध लोकप्रतिनिधींच्याकडून निधी उपलब्ध करून हॉल बांधण्यात आला. मात्र सदरच्या हॉलचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालं असून संबंधित कामाबाबत सविस्तर माहिती ग्रामपंचायतीने उपलब्ध करून द्यावी अशी मागणी हेरवाड येथील जय हनुमान तरुण मंडळाच्या वतीने तसंच ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलंय की विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सभागृह, भक्तनिवास व यात्रीनिवास याचं बांधकाम झालं असून सदरचं बांधकाम निकृष्ट पद्धतीचं झालंय. सदरच्या बांधकामाची रूपरेषा, बांधकामाचं स्वरूप व अंदाजपत्रक मिळावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर उत्कर्ष तराळ, ओंकार पाटील, प्रशांत गोंधळी, अभिजित म्हस्के, नितीन देसाई, किरण आलासे, प्रवीण पाटील, किरण नेरले यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.